नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्र येथे सोयाबीनचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 2 फेब्रुवारी 2026 मध्ये तसेच तुळजापूरमध्ये 110ची आवक, कमीत कमी दर 5600 रुपये. तसेच सोलापूरमध्ये 27ची आवक, कमीत कमी दर 5400 रुपये, जास्तीत दर 5650, सर्वसाधारणमध्ये 5600 रुपये. तसेच अमरावतीमध्ये लोकल सोयाबीन 3798ची आवक, कमीत कमी दर 5100 रुपये, जास्तीत दर 5555, सर्वसाधारण दर 5327. तसेच जळगावमध्ये लोकल सोयाबीन 23ची आवक, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत दर 5400, सर्वसाधारण दर 5400 रुपये. तसेच नागपूरमध्ये लोकल सोयाबीन 353ची आवक, कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत दर 5575, सर्वसाधारण दर 5331. तसे आमळेरमध्ये लोकल सोयाबीन 30ची आवक, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत दर 5350, सर्वसाधारण दर 5350 रुपये. तसे हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीन 1320ची आवक, कमीत कमी दर 5200 रुपये, जास्तीत दर 5700, सर्वसाधारण दर 5450 रुपये. तसे मेहकरमध्ये लोकल सोयाबीन 190, तसेच मेहकरमध्ये लोकल सोयाबीन 1090ची आवक, कमीत कमी दर 5350 रुपये, जास्तीत दर 5810, सर्वसाधारण दर 5750 रुपये. तसेच लातूर मुरडमध्ये पिवळी सोयाबीन 71ची आवक, कमीत कमी दर 5328, जास्तीत दर 5700, सर्वसाधारण दर 5500 रुपये. हे होते 2 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्र येथे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. भेटू एक अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.